नमस्कार, GR corner मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषदच्या माध्यमातून इयत्ता 5वी ते 12वीच्या विद्यार्थिनींना जे काही 100% अनुदानावर सायकल पुरवली जाते यासाठीचा जो काही ऑनलाईन अर्ज आहे तो ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा, यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे व संपूर्ण प्रक्रिया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परंतु पूर्ण अपडेट जाणून घेण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. चला तर पाहूया इयत्ता 5वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी जे काही सायकलसाठी अर्ज करायचे त्याची संपूर्ण प्रोसेस. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये, कॉम्प्युटर, लॅपटॉपमध्ये कोणताही एक ब्राउझर ओपन करायचे. ब्राउझर ओपन करून झाल्यानंतर गुगलवर सर्च करायचे ZP Thane. ZP Thane search केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे रिझल्ट येईल. अशा प्रकारे रिझल्ट आल्यानंतर तुम्हाला स्क्रोल करायचे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे ठाणे जिल्हा परिषदचा जो काही वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचे. तर इथे जो काही जिल्हा परिषदचा पोर्टल आहे, वेबसाईट आहे, ती वेबसाईट ओपन झालेली आहे. तर या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल. तर अशा प्रकारे इंटरफेस आल्यानंतर तुम्हाला इथे उजव्या साईडला यायचंय. उजव्या साईडला आल्यानंतर इथे अर्जदार म्हणून हा ऑप्शन असणार आहे. तर या अर्जदार ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तर यामधील दोन ऑप्शन मधील तुम्हाला इथे दोन ऑप्शन आहेत, नवीन अर्ज आणि अर्जदार लॉग इन. तर यामध्ये जो काही अर्जदार लॉग इन या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचे. तर या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमचा इंटरनेट ज्या प्रकारे असणार त्या प्रकारे तुमचा पेज आहे तो पेज ओपन होणार आहे. सध्या माझा इंटरनेट स्लो आहे. त्यानंतर तुम्हाला जो काही अर्जदार लॉग इन साठीचा जो काही इंटरफेस आहे, वेबसाईट आहे, ती वेबसाईट ओपन झालेली दिसेल. तर यामध्ये तुम्हाला तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचे. जर तुमच्यावर मोबाईल नंबर आणि पासवर्ड नसेल तर तुम्हाला इथे नवीन लाभार्थी नोंदणीसाठी येथे क्लिक करा या पर्यायावर क्लिक करायचे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला नवीन लाभार्थी नोंदणी करायची. तर नवीन लाभार्थी नोंदणी कशा प्रकारे करायचा याचाही व्हिडिओ आपण मागील व्हिडिओमध्ये बनवला आहे. तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल, त्यामधून तुम्ही कशा प्रकारे नोंदणी करायचे हे पाहून नोंदणी करू शकता. तर आपण इथे नोंदणी करून घेतलेली आहे. तर आपण लॉग इन करूया. तर इथे मोबाईल नंबर आणि पासवर्ड आपण इथे टाकून घेतलाय. त्यानंतर इथे लॉग इन वर क्लिक करायचे.
तर लॉग इन वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे जो काही झेडपी ठाणे म्हणजे जिल्हा परिषदचा जो काही वेबसाईट आहे ते वेबसाईटचा इंटरफेस आहे तो इंटरफेस ओपन होईल. तर अशा प्रकारे इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे स्क्रोल करायचे आहे. तर यामध्ये खूप सारे असे विभाग आहेत, समाज कल्याण विभाग असेल, कृषी विभाग असेल, महिला व बाल कल्याण विभाग असेल, तसेच पशुसंवर्धन विभाग असेल. तर यामध्ये तुम्हाला जे काही महिला व बाल कल्याण विभाग आहे तर यामध्ये तुम्हाला जो काही अर्ज आहे इयत्ता ५वी ते १२वीच्या मुलींसाठी जे काही सायकलीसाठी 100% अनुदान दिले जाते की यासाठी तुम्हाला अर्ज करायचे आहे. तर यासाठी तुम्हाला इथे 1 नंबरची जी काही वेबसाईट आहे, 1 नंबरचा जो काही ऑप्शन आहे तर 1 नंबरच्या ऑप्शनवर तुम्हाला इथे क्लिक करायचे. तर याची जी काही अंतिम मुदत आहे तर 31/8/2025 पर्यंत तुम्ही जो काही अर्ज आहे तो अर्ज करू शकता. तर आपण इथे या ऑप्शनवर क्लिक करू. तर या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे सर्वप्रथम जी काही माहिती आहे ती माहिती इथे तुम्हाला तुम्ही जी काही नोंदणीच्या वेळेस भरलेली असेल ती माहिती तुम्हाला इथे सर्वप्रथम दिसणार आहे. ती माहिती दिसल्यानंतर तुम्हाला पेज स्क्रोल करायचे. पेज स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे अतिशय महत्त्वाची माहिती आहे, ती महत्त्वाची माहिती इथे भरायची. तर इथे महत्त्वाच्या माहितीमध्ये इथे 8 नंबरचा ऑप्शन आहे. तर 8 नंबरच्या ऑप्शनमध्ये अर्जदाराचे शिक्षण, तर जे काही शिक्षण असणार आहे ते शिक्षण तुम्हाला इथे टाकायचे. त्याच्यानंतर उत्तीर्ण आहे अनुत्तीर्ण आहे तेही तुम्हाला यामध्ये टाकायचे. त्याच्यानंतर इथे 9 नंबरच्या ऑप्शनमध्ये शिकत असलेल्या शाळेचे नाव, तर जे काही शाळेमध्ये शिकत असेल त्या शाळेचे नाव तुम्हाला टाकायचे. त्याच्यानंतर इथे 10 नंबरचा ऑप्शन आहे, गावापासूनचे शाळेचे अंतर किती आहे, तर जे काही किलोमीटर मध्ये असणार आहे 2 किलोमीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर जे काही असणार आहे ते तुम्हाला इथे टाकायचे. त्याच्यानंतर इथे 11 नंबरचा ऑप्शन आहे, रेल्वे स्थानक, बस स्थानक ते घरापर्यंतचे अंतर, तर जे काही अंतर असणार आहे तेही तुम्हाला इथे टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर इथे महत्वाचं आहे जे काही कागदपत्रे आहेत, डॉक्युमेंट्स आहेत, ते डॉक्युमेंट्स अपलोड करायला लागणार आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स अपलोड करणार आहेत ते डॉक्युमेंट्स तुम्हाला 2 MB पेक्षा जास्त नसले पाहिजेत, 2 MB पेक्षा कमी असेल तरी चालतील. तर यामध्ये जो काही 12 नंबरचा ऑप्शन आहे तर यामध्ये वयाचा दाखला, यामध्ये जन्म दाखला, सत्यप्रत किंवा शाळेचा किंवा कॉलेजचं बोनाफाईड प्रमाणपत्र यापैकी कोणताही एक तुम्हाला यामध्ये अपलोड करायचं आहे. त्याच्यानंतर इथे 13 नंबरचा ऑप्शन आहे, यापूर्वी कौशल्य विकास व समृद्धी वृद्धी यासाठी यापूर्वी शासनाच्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेतलेला नसल्याचे स्वघोषणापत्र अपलोड करा. तर हा स्वघोषणापत्र आहे तुम्ही स्वतः लिहून तुम्ही अपलोड करू शकता की या योजनेसाठी जो काही तुम्ही लाभ आहे तो लाभ घेतलेला नाहीये. त्याच्यानंतर तुम्हाला इथे 14 नंबरचा ऑप्शन आहे, 14 नंबरच्या ऑप्शन मध्ये जो काही अंगणवाडीचा दाखला आहे तो अंगणवाडीचा दाखला घेऊन तुम्हाला इथे अपलोड करायचे. तर इथे 15 नंबरच्या ऑप्शन मध्ये हा काही जो संस्था प्रमुखाचा शिफारस पत्र आहे तो शिफारस पत्र तुम्ही अपलोड नाही केला तरी चालणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली आल्यानंतर तुम्हाला इथे टिकवर क्लिक करायचे. तर टिकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन आहे अर्ज पाठवा किंवा रिसेट. रिसेटमध्ये तुम्ही अर्ज पुन्हा भरू शकता आणि अर्ज पाठवामध्ये तुम्ही अर्ज सबमिट करू शकता. तर अर्ज सबमिट करण्यासाठी तुम्हाला ज्या वेळेस तुम्ही अर्ज सबमिट करता त्यावेळेस तुम्हाला एक पॉपअप येईल. त्या पॉपअपमध्ये तुमचा अर्ज जतन केला असा पॉपअप येईल. त्यानंतर तुम्हाला ओकेवर क्लिक करायचे. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही अर्ज भरला असेल त्याची प्रिंट घेण्यासाठी येईल. तर प्रिंट काढायचे किंवा PDF मध्ये तुम्ही सेव्ह करायचे. अरे इयत्ता ५वी ते १२वीच्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही कशा प्रकारे जो काही ऑनलाईन अर्ज सायकलीसाठीचा तो तुम्ही करू शकता याचा महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण अशी माहिती तुम्ही पाहिली असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.